तुकाराम गाथा संपूर्ण अर्थासहित. अभंग क्रमांक 21. सांगतो ते तुम्ही ऐकावे कानी, अमुचे नाचणी नाचू नका. जोवरी या तुम्हा मागिलांची आस, तोवरी उदास होऊ नका. तुका म्हणे काय वाया विन धिंद, पती ना गोविंद दोन्ही नाही. याचा अर्थ, सांगतो ते तुम्ही ऐकावे कानी, अमुचे नाचणी नाचू नका. मी जे सांगतो ते नीट ऐका. तुम्ही आमच्या भक्तांच्या मागे नाचू नका, म्हणजेच भक्तांच्या मार्गावर अंधपणे चालण्याचा प्रयत्न करू नका. त्याऐवजी स्वतःचा खरा आत्मा आणि भगवंताचा विचार करा. जोवरी या तुम्हा मागिलांची आस, तोवरी उदास होऊ नका. जोपर्यंत तुम्हाला या सांसारिक गोष्टीची आणि लोकांच्या मान्यतेची अपेक्षा आहे, तोपर्यंत तुम्ही खऱ्या अर्थाने उदास, संसार विरक्त होऊ शकत नाही. म्हणून वास्तविक वैराग्य प्राप्त करायचे असेल तर या आशा सोडावे लागतील. तुका म्हणे काय वायाविन धिंद, पती ना गोविंद दोन्ही नाही. तुकाराम महाराज म्हणतात, या व्यर्थ धडपडीत काहीही हाताला लागणार नाही. जर भगवंत नाही आणि संसारही नाही, मग काय उरले? त्यामुळे खोट्या आशा आणि मोह सोडून भक्तीच्या मार्गावर चालावे. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर या अभंगात तुकाराम महाराज भक्तांना सांगतात की संसारातील व्यर्थ मोह आणि मान्यता यांचा विचार करून दुःखी होऊ नका. जोपर्यंत या आशा टिकून आहेत तोपर्यंत खरी भक्ती आणि वैराग्य मिळणार नाही. त्यामुळे खऱ्या आनंदासाठी भगवंताच्या भक्तीत स्वतःला झोकून द्या आणि व्यर्थ सांसारिक मोह सोडून द्या. अभंग क्रमांक 22. आजीवर तुम्हा आम्हा नेनपण, कौतुके खेळणे संग होता. आता अनावर झाले अगुणाची, करू नये तेची करी सुखे. तुका म्हणे आता बुडविली दोन्ही, कुळे एक मनी नारायण. याचा अर्थ, आजीवरी तुम्हा आम्हा नेनपण, कौतुके खेळणे संग होता. आतापर्यंत आपण सर्वजण अज्ञानाच्या अवस्थेत होतो. या जगात जन्म घेतल्यापासून आपण केवळ सांसारिक खेळ खेळत राहिलो आणि त्यालाच सत्य मानत आलो. आता अनावर झाले अगुणाची, करू नये तेची करी सुखे. आता मी निर्गुण सांसारिक मोहापासून मुक्त अवस्थेत पोहोचलो आहे. पूर्वी जे काही अज्ञानाने केले जात होते त्याच्यापासून आता सुटका झाली आहे. आता मन संपूर्ण भक्तीत लीन झाले आहे. तुका म्हणे आता बुडविले दोन्ही, कुळे एक मणी नारायण.
तुकाराम महाराज म्हणतात, आता माझ्या मनात कुळ, घर, समाज यांचे काहीच बंधन राहिले नाही. माझे संपूर्ण मन एकवटून नारायणाच्या भक्तीत विलीन झाले आहे. सारांश रूपात म्हणायचे तर या अभंगात तुकाराम महाराज भक्तीच्या परिपूर्ण अवस्थेचे वर्णन करतात. प्रारंभी माणूस अज्ञानात गुंतलेला असतो आणि संसाराच्या मोहात अडकलेला असतो, पण भक्तीमुळे त्याला सत्याची जाणीव होते आणि तो निर्गुण अवस्थेकडे प्रवास करतो. अखेरीस त्याचे मन सर्व लौकिक बंधनापासून मुक्त होते आणि फक्त भगवंतातच स्थिरावते. सासुरिया वीट आला भरतारा, इकडे माहेरा स्वभावेची. सांडवर कोणी न धरिती हाती, प्रारब्धाची गती भोगू आता. न व्हावी ते जाली अमुची भंडाई, तुका म्हणे काई लाजो आता. याचा अर्थ, सासुरिया वीट आला भरतारा, इकडे माहेरा स्वभावेची. संसारात सासरी राहून आता कंटाळा आला आहे, कारण तेथे केवळ दुःख आणि बंधन आहे. पण माहेर भगवंताची भक्ती हेच खरे घर आहे आणि स्वभावता त्याकडेच ओढा आहे. सांडवर कोणी न धरिती हाती, प्रारब्धाची गती भोगू आता. एकदा संसारातील माया संबंध तुटले की कोणीही आधार देत नाही. आता प्रारब्धाने जे ठरवले आहे तेच भोगावे लागेल, कारण हे शरीर, संसार आणि इतर सर्व गोष्टी क्षणभंगूर आहेत. न व्हावी ते जाली आमुची भंडाई, तुका म्हणे काई लाजो आता. आम्ही जे टाळायचे होते तेच भोगावे लागले. आता लाज कशाची? संसारात कितीही प्रयत्न केले तरी दुःख टळत नाही. त्यामुळे आता उगाच चिंता करण्याची गरज नाही आणि भगवंताच्या भक्तीत मन रमवायला हवे. सारांश रूपात म्हणायचे तर या अभंगात संत तुकाराम महाराज संसाराच्या निरर्थक मोहातून मुक्त होण्याचे सांगतात. संसार म्हणजे बंधन आणि शेवटी भगवंताची भक्तीच खरी सुखदायक आहे. माणसाने लौकिक अपेक्षांमध्ये गुंतून न राहता भगवंताच्या चरणी शरण जावे, कारण संसारातील नातेसंबंध तात्पुरते असतात, पण भगवंताची भक्ती शाश्वत आनंद देते. अभंग क्रमांक 24. मरणाही आधी राहिलो मरोनी, मग केले मनी होते तैसे. आता तुम्ही पहा आमुचे नवल, नका वेचू बोल वायाविन. तुका म्हणे तुम्ही भयाभीत नारी, कैसे संग सरी तुम्हा आम्हा. याचा अर्थ, मरणाही आधी राहिलो मरोनी, मग केले मनी होते तैसे. मी आधीच मानसिक आणि आत्मिकदृष्ट्या मरण स्वीकारले आहे. म्हणजेच मी माझे अहंकार, मोह आणि सांसारिक आसक्ती संपवून टाकली आहे. त्यामुळे आता माझे मन जे ठरवते तेच मी करतो, कारण मला कुठल्याही सांसारिक बंधनाची भीती आता राहिली नाही.
आता तुम्ही पहा अमुचे नवल, नका वेचू बोल वायाविन. आता माझी स्थिती पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण मी या जगाच्या मोहापासून पूर्णपणे मुक्त झालो आहे. त्यामुळे तुम्ही व्यर्थ बोलण्यापेक्षा स्वतःच्या जीवनाचा खरा अर्थ शोधा आणि भक्तीच्या मार्गावर चला. तुका म्हणे तुम्ही भयाभीत नारी, कैसे संग सरी तुम्हा आम्हा. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही अजूनही संसाराच्या मोहात आणि भीतीत अडकलेले आहात. अशा स्थितीत तुम्ही आणि मी कसे एकत्र राहू शकतो? कारण मी आता निर्भय आणि मुक्त झालो आहे आणि भगवंताच्या भक्तीत लीन झालो आहे. सारांश रूपात म्हणायचे तर या अभंगात तुकाराम महाराज सांगतात की खऱ्या भक्तीच्या मार्गावर जाण्यासाठी माणसाने आधीच आत्मिक मरण स्वीकारावे, म्हणजेच अहंकार, मोह आणि भय सोडून द्यावे. जेव्हा हा टप्पा गाठला जातो तेव्हा माणूस सांसारिक बंधनापासून पूर्णतः मुक्त होतो. ते सांगतात की जोपर्यंत माणूस भयग्रस्त आणि मोहग्रस्त आहे तोपर्यंत त्याने खऱ्या भक्तीचा मार्ग स्वीकारणे कठीण आहे. अभंग क्रमांक 25. परपुरुषांचे सुख भोगे तरी, उतरोनी करी ध्यावे सीस. संवसारा आगी आपुलेने हाते, लावूनी मागुते पाहू नये. तुका म्हणे व्हावे तयापरी धीट, पतंग हा नीट दीपा सोयी. याचा अर्थ परपुरुषांचे सुख भोगे तरी, उतरोनी करी ध्यावे सीस. जर कोणी परस्त्री किंवा परपुरुषाच्या सुखाचा मोह केला तर त्याचे परिणाम स्वतःच्या डोक्यावर घ्यावे लागतील, म्हणजेच अनैतिक किंवा अयोग्य वर्तनाचे परिणाम भोगावेच लागतात. संवसारा आगी आपुलेने हाते, लावूनी मागुते पाहू नये. संसार हा जणू आगीसारखा आहे. जर आपण स्वतःच्या हाताने त्यात प्रवेश केला तर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. म्हणून मोहाच्या आगीत अडकण्याआधी त्याचे परिणाम समजून घेतले पाहिजेत. तुका म्हणे व्हावे तया परी धीट, पतंग हा नीट दीपा सोयी. तुकाराम महाराज सांगतात की पतंग जसा दिव्याच्या प्रकाशाकडे आकर्षित होतो आणि शेवटी त्यात जळून जातो, तसेच माणूस मोहाच्या आकर्षणात अडकून स्वतःचे नुकसान करून घेतो. म्हणून माणसाने संयम ठेवावा आणि मोहाच्या आगीत स्वतःला होरपळू देऊ नये. सारांश रूपात म्हणायचे तर या अभंगात तुकाराम महाराज शिकवतात की माणसाने मोह आणि नैतिक गोष्टीकडे अडकू नये. संसार हा आगीसारखा आहे. त्याच्या मोहात पडले की त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. जसे पतंग दिव्याकडे आकर्षित होतो आणि स्वतःचे नुकसान करून घेतो, तसेच माणूसही मोहाच्या आगीत जळून जातो. त्यामुळे संयम आणि सद्बुद्धी ठेवणे आवश्यक आहे.
असे हे तुकाराम गाथेतील अभंग 21 ते 25 संपूर्ण अर्थासहित. हा व्हिडिओ आवडल्यास आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.